नमस्कार मंडळी, गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील एक ते अठ्ठेचाळीस श्लोक आपण मागच्या भागांमध्ये पाहिले. अध्यायाचं नाव आहे सांख्ययोग. आता आपण एकोणपन्नास ते बहात्तर म्हणजे शेवटच्या श्लोकापर्यंत अर्थ वाचन करून अर्थ पण बघूया. श्लोक एकोणपन्नास. दूरेण ह्यवरम कर्म बुद्धियोगात धनंजय बुद्धौ शरणम अन्विच्छ कृपणाः फलहेतवाः. हे धनंजया, भक्तिमय सेवेद्वारे सर्व निंद्य कर्मांना दूर सार आणि त्या भावनेमध्येच भगवंतांना शरण जा. जे आपल्या कर्मफळांचा उपभोग घेऊ इच्छितात ते कृपणच आहेत. बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्माद् योगाय युजस्व योगः कर्मसु कौशलम. भक्तिपूर्ण सेवा करणारा मनुष्य या जन्मात सुद्धा चांगल्या आणि वाईट कर्मांपासून मुक्त होतो. म्हणून तू योगयुक्त होण्याचा प्रयत्न कर, कारण योग हेच सर्व कर्मातील कौशल्य आहे. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंधविनिर्मुक्ताः पदं गच्छन्त्यनामयम्. याप्रमाणे महान ऋषीमुनी अथवा भक्तगण भगवंताच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होऊन भौतिक जगातील कर्मफळातून मुक्त होतात. त्यानंतर ते जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होऊन सर्व दुःखांच्या पलीकडील स्थानाची म्हणजेच भगवत धामाची प्राप्ती करतात. यदा ते मोहकलिलं बुद्धिः व्यतितरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. जेव्हा तुझी बुद्धी या मोहरूपी घनदाट अरण्याच्या पलीकडे जाईल तेव्हा तू ऐकलेल्या सर्वाविषयी आणि ऐकावयाचे आहे अशा सर्वाविषयी उदासीन होशील.
श्रुतिविप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिः तदा योगमवाप्स्यसि. जेव्हा तुझे मन वेदांच्या डौलदार अलंकारिक भाषेने विचलित न होता आत्मसाक्षात्कारामध्ये समाधिस्थ होईल, तेव्हा तुला दिव्य भावनेची प्राप्ती होईल. स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधीः किम प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? श्री भगवानुवाच प्रजहाति यदा कामान सर्वान पार्थ मनोगताम आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञः तदोच्यते. श्री भगवान म्हणाले, हे पार्था, मनुष्य जेव्हा मानसिक तर्कवितर्कांमुळे उत्पन्न झालेल्या इंद्रिय तृप्तीच्या सर्व प्रकारच्या इच्छांचा त्याग करतो आणि याप्रमाणे त्याचे शुद्ध झालेले मन जेव्हा केवळ आत्म्यामध्येच संतुष्ट होते, तेव्हा तो स्थितप्रज्ञ अर्थात विशुद्ध दिव्यावस्थेत स्थित झाला आहे असे म्हटले जाते. दुःखेष्वनुद्विग्न द्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतराग भयक्रोधः स्थितधीः मुनिरुच्यते. ज्या साधकाचे मन त्रिविध तापांनीही विचलित होत नाही किंवा सुखांनी हर्षोल्लस हर्षोल्लसित होत नाही, तसेच जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे, त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. यः सर्वत्रानभिस्नेहः तत्तत्प्राप्य शुभा शुभाशुभं नाभिनन्दति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. या भौतिक जगतात जो कोणी शुभ अथवा अशुभ गोष्टींच्या प्राप्तीपासून प्रभावित होत नाही आणि जो अशा प्राप्त शुभाशुभ गोष्टींची स्तुती अथवा निंदाही करत नाही, तो पूर्ण ज्ञानामध्ये दृढपणे स्थिर झालेला असतो. यदा संहरते चायं कूर्मोऽङ्गानीव सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थेऽभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयांपासून आवरून घेणारा मनुष्य पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो.
विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. देहधारी जीवात्मा जरी इंद्रियोपभोगापासून निवृत्त झाला तरी त्याची इंद्रिय विषयांची गोडी राहतेच, परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशी विषयी कार्ये थांबवल्यास त्याची चेतना स्थिर होते. यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. हे अर्जुना, इंद्रिये इतकी प्रबळ आणि उच्छृंखल आहेत की इंद्रियांना नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या विवेकी पुरुषाच्या मनाला सुद्धा ती बलपूर्वक ओढून नेतात. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. जो इंद्रियांना पूर्णपणे वश करून त्यांचे संयमन करतो आणि आपली भावना माझ्यामध्ये दृढपणे स्थिर करतो त्याला स्थिर बुद्धियुक्त मनुष्य असे म्हटले जाते. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषुपजायते संगात् संजायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते. इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असताना मनुष्याची त्या विषयांच्या ठिकाणी आसक्ती वाढत जाते. अशा आसक्तीपासून काम उत्पन्न होतो आणि कामापासून क्रोध प्रकट होतो. क्रोधात भवति संमोहः संमोहात् स्मृती विभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि मोहापासून स्मृती भ्रमित होते. स्मृती भ्रमित झाल्यानंतर बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकूपात पतन होते. रागद्वेष विमुक्तैस्तु विषयानी इंद्रियाः चरन् आत्मवश्यैः विधेयात्मा प्रसादमधिगच्छति. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियमाक नियामक तत्वांनुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्नचेतसो ह्याशु बुद्धिः पर्यव पर्यवतिष्ठते. याप्रमाणे संतुष्ट झालेल्या कृष्ण भावनेमध्ये अर्थात व्यक्तीसाठी भौतिक अस्तित्वाचे त्रिविध ताप नाहीसे होतात आणि अशा प्रसन्न भावनेमध्ये व्यक्तीची बुद्धी त्वरितच स्थिर होते.
नास्ति बुद्धिर्युक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभावयातः शांतिरशान्तस्य कुतः सुखम. भगवंतांशी संबंधित नसणाऱ्या व्यक्तीची बुद्धी दिव्य नसते किंवा त्याचे मनही स्थिर नसते. दिव्य बुद्धी आणि स्थिर मनावाचून शांती प्राप्त होण्याची शक्यताच नाही आणि शांती वाचून सुखप्राप्ती कशी होऊ शकेल? इंद्रियाणां हि चरतां यन्मनोनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुः नावमिवांभसि. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बल बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भरकटणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. तस्मादस्य महाबाहो निगृ निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणून हे महाबाहू, ज्याची इंद्रिये विषयांपासून नियंत्रित केलेली असतात त्याची बुद्धी निश्चितपणे स्थिर झालेली असते. या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागर्ति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याच्या जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जागृतीची वेळ असते ती आत्मनिरीक्षण करणाऱ्या मुनीची रात्र असते. आपूर्यमाणमचलं प्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामा यं प्रविशन्ति सर्वे स शांतिमावाप्नोति न कामकामी. समुद्र पाण्याने भरत असूनही शांत असतो, त्याचप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी कामेच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही तोच शांती प्राप्त करू शकतो आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी संघर्ष करणाऱ्याला शांती प्राप्त होत नाही. विहाय कामान्यः सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति. ज्या मनुष्याने इंद्रियतृप्तीच्या सर्व इच्छांचा त्याग त्याग केला आहे, जो निस्पृह अथवा इच्छारहित जीवन जगत आहे, ज्याने स्वामित्वाच्या भावनांचा पूर्णपणे त्याग केला आहे, ज्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नाही, तोच केवळ खरी शांती प्राप्त करू शकतो. एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विमुह विमुह्यति स्थित्वास्यामन्तकालेऽपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति. आध्यात्मिक आणि दिव्य जीवनाचा हाच मार्ग आहे आणि याची प्राप्ती झाल्यावर मनुष्य मोहित होत नाही. मृत्यूच्या शेवटच्या क्षणीही जर एखादा याप्रमाणे स्थित असेल तर तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. याप्रमाणे आपला द्वितीय अध्याय संपन्न झाला आहे. पुढील भागात आपण द्वितीय अध्यायाचा सारांश पाहूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.